बापानं ज्या मुलीवर केले अंत्यसंस्कार ती निघाली जिवंत. आठ महिन्यांनी धक्कादायक सत्य आलं समोर, हादरवून टाकणारी बातमी. चॅनेलवर नवीन असाल तर एन एम न्यूजला सबस्क्राईब करा. मुलीवरून मुलांमध्ये भांडणे झाल्याचे तुम्ही वाचले असेल किंवा पाहिले असेल, मात्र या जिवंत मुलीच्या हत्येच्या आरोपात दोन वेगवेगळी मुली शिक्षा भोगत असल्याचा प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे मुलीच्या नावावर कुण्या दुसऱ्या महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कारही झाले. मध्य प्रदेशातील इंदूर येथून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. मध्य प्रदेशातील इंदूर येथून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना वाचल्यावर तुम्हालाही खूप आश्चर्य होईल. गौतमपुरा जंगलात अर्धवट जळालेला मृतदेह पाहून पोलिसांनी मानपुरा येथून बेपत्ता मुलीच्या वडिलांना बोलावले आणि मृतदेहाची ओळख पटवली. यावेळी वडिलांनी हा मृतदेह आपल्या मुलीचाच असल्याचे सांगितले. यानंतर पोलिसांनी सर्व कारवाई केली आणि त्यानंतर या मृतदेहावर अंत्यसंस्कारही करण्यात आले. तसेच या प्रकरणी खुनाचा गुन्हाही दाखल करण्यात आला आणि एका तरुणाची तुरुंगात रवानगी करण्यात आली. मात्र आठ महिन्यांनी पोलिसांनी हत्येच्या आरोपाखाली एका तरुणाला अटक केल्यावर या प्रकरणात एक वेगळीच माहिती समोर आली. आरोपीने सांगितले की त्याने हत्येनंतर शिवानी वय वर्ष बावीस, तिचा पती सतीश दशाना रहिवासी मोतीनगर सागोर यांचा मृतदेह गौतमपुरा जंगलात फेकला होता. मात्र मृतदेह मिळून न आल्याने पोलिसांनी तपास सुरू केला. यानंतर हे प्रकरण मानपुरा पोलिसांपर्यंत पोहोचले. यावेळी तपासात धक्कादायक खुलासा झाला. मानपुरा पोलिसांनी ज्या महिलेचा मृतदेहावर अंतिम संस्कार केले होते ते शिवानीचा होता. हा खुलासा होताच एकच खळबळ उडाली. हा मृतदेह शिवानीचा असल्याचे समजताच मानपुरा पोलिसांनी बेपत्ता झालेल्या तरुणीच्या प्रकरणाचा तपास सुरू केला. या प्रकरणी मानपुरा पोलिसांनी या तरुणीला पळवून नेणाऱ्या सोहमचा तपास सुरू केला. आठ महिन्यांनी सोहमला देवास येथून ताब्यात घेण्यात आले तेव्हा माहिती समोर आली की ज्या तरुणीची हत्या मानून तिचा अंतिम संस्कार करण्यात आला ती जिवंत आहे आणि सोहनसोबत आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी आधीच सोहनच्या मित्राला हत्येचा सहआरोपी म्हणून तुरुंगात टाकले होते.